समर्थ श्रीराम. भाग 43. अलिबाग येथील सदुभाऊ लेले यांची हकीकत मागे आलेलीच आहे. त्यानंतर काही वर्षांनी ते एकदा पुण्याला आले असताना त्याच सुमारास वाईला वेदशास्त्र संपन्न भाऊशास्त्री लेले यांनी कोटी लिंगार्चन आरंभलं होतं. ते पाहण्यासाठी ते वाईला गेले. तिथे 4 दिवस राहिल्यानंतर देशपांडे यांच्याकडनं त्यांना श्री महाराजांच्याबद्दल कळलं. आपण इतके लांब आलो आहोतच आणि गोंदवले इथून काही फार दूर नाही, तेव्हा या साधूचं दर्शन घेऊन परत फिरावं असा त्यांचा विचार होता आणि म्हणून ते गोंदवल्याला जाण्यासाठी निघाले. काही वर्षांपूर्वी आपल्या घरी राहून गेलेले साधू तेच हे आहेत अशी मुळीच कल्पना नसल्यामुळे श्री महाराज कसे असतील हा विचार करीतच सदुभाऊ गोंदवल्याला आले. सकाळी 10 वाजण्याची वेळ होती. इकडे श्री महाराज धाकट्या राम मंदिरामध्ये बोलत बसले होते. बोलता बोलता सहज गोष्टी निघाल्या आणि श्री महाराजांनी पूर्वी आपण अलिबाग पनवेलला गेलो असताना काय काय घडलं ते सांगितलं. ती हकीकत सांगून संपते न संपते तोच सदुभाऊ बाहेर येऊन पोहोचले. महाराज तसेच उठले आणि पुढे होऊन म्हणाले, अरे अरे सदुभाऊ, तुम्ही इकडे कुठे? प्रथम सदुभाऊंना आश्चर्य वाटलं, पण श्री महाराज जेव्हा म्हणाले, मी दिलेला शाळीग्राम अजून आहे का नाही, तेव्हा त्यांना ओळख पटली आणि त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. महाराज म्हणाले, मी आता सांगितलेल्या गोष्टी खऱ्या की खोट्या हे सदुभाऊंना विचारून घ्या. पंढरपूरचा रस्ता गोंदवल्याहून असल्याने अनेक साधू संन्यासी बैरागी लोक जाता येता वाटेत गोंदवल्याला मुक्काम करीत असत. मध्यम स्थितीतले संसारी लोक बहुसंख्येने येऊ लागल्याच्या अगोदरपासूनच कितीतरी साधू संत, त्यागी, बैरागी, बाबाजी लोक गोंदवल्याला येऊन जात. भिक्षेची आणि पाण्याची सोय जिथे चांगली असते तिथे हे लोक मुक्काम करीत असतात. यांच्याशिवाय पंढरीला जाणारे पुष्कळ वारकरीसुद्धा गोंदवल्याला एक रात्र राहून पुढे जायचे. या सर्व लोकांचा परामर्श श्री महाराज घेत असत. हे लोक अर्थात गावच्या मारुती मंदिरामध्ये वस्तीला राहायचे. पण श्री महाराज गोंदवल्याला स्थिर राहू लागल्यानंतर प्रपंची लोक आपली बायका माणसं घेऊन त्यांच्या दर्शनाला आणि गोंदवल्याला राहण्यासाठी येऊ लागले. तेव्हा महाराजांच्या घरातली जागा अपुरी पडू लागली. शिवाय तिथे राहण्यासाठी येणाऱ्या प्रापंचिक लोकांना आणि सेवेसाठी म्हणून राहणाऱ्या नेहमीच्या लोकांना उपासनेचं केंद्र आवश्यक होतं. अगदी बाळपणापासून महाराजांचा श्रीरामरायावर अद्भुत अनुराग होता. रामचंद्रांच्या चरणी त्यांची वृत्ती इतकी तन्मय झालेली होती की जगतामध्ये घडणारी प्रत्येक गोष्ट श्रीरामचंद्रांच्या इच्छेनीच घडते असे अक्षरशः रात्रंदिवस ते घोकत असायचे. अमुक गोष्ट मी केली या वाक्याने महाराजांनी आपली जीभ कधीही विटाळली नाही. <clears throat> कोणी काही विचारलं असता म्हणायचे, राम काय करील ते खरं किंवा रामाच्या इच्छेने जे घडेल ते खरं. हेच त्यांचं शेवटचं आणि सुरुवातीचं सांगणं असायचं. अशा रीतीने योग्य आत्मनिवेदन लोकांना सोपं जाण्यासाठी आपल्या घराच्या समोरच्याच भागामध्ये त्यांनी रामासाठी प्रशस्त मंदिर बांधायला आरंभ केला. मंदिर बांधण्याच्या कामी गावातलेच गवंडी, सुतार महाराजांनी योजले. मंदिराचा नकाशा त्यांनी स्वतःच तयार केला. प्रत्यक्ष काम करणाऱ्या गवंडी सुतारांपासून ते दर्शनाला येणाऱ्या कोणाही सामान्य माणसांपर्यंत प्रत्येकजण त्यामध्ये आपली अक्कल चालवून फरक सुचवायचा. महाराज देखील प्रत्येकाच्या सूचनेला मान डोलवायचे. प्रत्यक्ष बांधण्याच्या वेळेस मात्र आपल्याला पाहिजे तसं करवून घ्यायचे. त्यांच्याजवळ साठलेलं द्रव्य मुळीच नव्हतं आणि त्यांनी कधीही कोणाजवळ पैशाची याचना केली नाही. परंतु रोज दर्शनाला येणारे लोक आपणहून त्यांच्यासमोर जे द्रव्य ठेवीत त्याच्यावर सर्व व्यवहार चाले. एकदा असा प्रसंग आला की गुरुवारचा दिवस उजाडला आणि कामावरच्या माणसांना 8 दिवसांची मजुरी द्यायची होती. दगड, माती, चुना संपला होता आणि महाराजांनी आदल्या दिवशी सर्व गावकऱ्यांना जेवण घातल्यामुळे त्यांच्यापाशी एकही पैसा शिल्लक नव्हता. सर्व कामकरी मजुरीसाठी महाराजांच्या खोलीसमोर जमा झाले. महाराजांनी आपली कफनी झाडून दाखवली आणि म्हणाले, अरे गोसाव्याजवळ पैसे कुठले आले? मला कोणी देईल तेव्हा मी तुम्हाला देणार ना. तो बाजाराचा दिवस असल्याने मजुरांना त्या दिवशी पैशाची तर जरूर होतीच. महाराज त्यांना म्हणाले, हे बघा, आताची भाकरी मीच तुम्हाला देतो, ती खाऊन तुम्ही सर्वजण इथेच नामस्मरण करीत बसा, पाहू राम काय करतो ते. त्याप्रमाणे सर्व मजुरांना खायला घालून नाम घेत बसवलं. 3:30 वाजण्याच्या सुमाराला म्हसवडचे बापूसाहेब माने महाराजांच्या दर्शनाला आले. त्यांनी त्या वर्षी ऊसाचं पीक काढलं होतं आणि ऊस विकून जो फायदा होईल त्यापैकी 100ला 5 रुपये महाराजांना अर्पण करायचे त्यांनी मनाशी ठरवलं होतं. बापूसाहेबांनी नमस्कार केला आणि 101 रुपये महाराजांच्या पुढे ठेवले आणि प्रसाद घेऊन ते निघून गेले. ते गेल्यावर लगेचच महाराजांनी मजुरांना त्यांची मजुरी देऊन टाकली आणि दगड, माती, चुना इत्यादी सामान आणायला त्यांच्या मुकादमाजवळ पैसे दिले. वरील प्रसंग होऊन गेल्यानंतर महाराज म्हणाले, रामरायांनी आपली लाज राखली, पण मंदिर जर त्याच्यासाठीच होणार आहे तर त्याची काळजी त्याला असलीच पाहिजे ना, मग आपण तळमळ कशाला करा. मंदिर बांधायला आरंभ केला खरा, पण मूर्तींच्या विषयी काहीच खटपट दिसेना, म्हणून लोक त्यांना मूर्तीच्या बद्दल विचारित असायचे. तेव्हा स्वारी उत्तर द्यायची, आपण ज्याचे मंदिर बांधतो आहोत ना तो आपण होऊनच येईल.
इकडे गोंदवल्याला मंदिर बांधण्याचं काम चालू झालेलं असताना तडवळ या गावी निराळाच प्रकार घडला. त्या गावचे कुलकर्णी मोठे श्रीमंत असून भाविक होते. त्यांच्या मनात आलं रामाचं मंदिर बांधावं. त्यासाठी त्यांनी पुष्कळ पैसाही साठवला होता. तसंच त्यांनी राम, लक्ष्मण, सीता अशा 3 मूर्ती करवून आपल्या घरी आणून ठेवल्या होत्या. बराच पैसा जमल्यानंतर कुलकर्ण्यांनी मोठा सुरेख वाडा बांधला. परंतु दुर्दैवाने काय झालं, एके दिवशी त्याला आग लागली आणि सगळा वाडा भस्मसात झाला. आगीमध्ये मूर्तींना पण थोडीशी झळ लागली. काही दिवस गेल्यानंतर त्या कुलकर्ण्यांना लागोपाठ 3 दिवस स्वप्नामध्ये त्यांनी करून आणलेल्या रामाची मूर्ती येई आणि त्यांना सांगे, मला तू इथे किती दिवस असं कोंडून ठेवणार? मला गोंदवल्याला ब्रह्मचैतन्यांच्याकडे नेऊन दे. याच सुमाराला त्यांना कळलं की गोंदवल्याला श्री महाराज मंदिर बांधतायत, म्हणून त्यांनी आपणहून तिन्ही मूर्ती महाराजांना आणून दिल्या. ज्या दिवशी मूर्ती आल्या त्या दिवशी रविवार होता. सकाळी उठल्याबरोबर महाराज म्हणाले, आज कोणीतरी मोठे पाहुणे आपल्या घरी येणार असं मला वाटतंय, म्हणून आज आपण सगळेच जण उपवास करून भजन आणि नामस्मरण करू. त्यांच्या सांगण्याप्रमाणे सर्वांनी स्नानं आटोपली. फराळासाठी दाण्याची उसळ, उकडलेल्या रताळ्याच्या फोडी केल्या. महाराजांनी स्वतः आपल्या हाताने कामावर आलेल्या मजुरांसकट सर्व लोकांना फराळाचं दिलं. आपण मात्र नैवेद्याचं वाटीभर दूध तेवढं घेतलं. दुपारी 1 वाजता श्री महाराज भजनाला उभे राहिले. 2 तास सुंदर भजन झाल्यानंतर 2 माणसांना त्यांनी रस्त्यावर जाऊन बसण्यास सांगितलं. हेतू असा की कोणी येताना दिसल्यास त्यांनी घरात येऊन महाराजांना वर्दी द्यावी. संध्याकाळी 4 वाजता 2 गाड्या येताना दिसल्या. त्यांची विचारपूस करता ते तडवळचे कुलकर्णी असून महाराजांना देण्यासाठी मूर्ती घेऊन आले आहेत असं कळलं. ही बातमी महाराजांपर्यंत पोचली तेव्हा लगेचच जय जय श्रीराम जय जय श्रीराम घोष करीत ते सर्व मंडळींसह रामरायाला सामोरे गेले. महाराजांनी स्वतः मूर्तींवरून भाकरी ओवाळून टाकली आणि मोठ्या प्रेमाने भजन करीत करीत सर्व मंडळी घरी आली. दुसऱ्या दिवशी त्यांनी उपवासाचं पारणं केलं आणि कुलकर्ण्यांना निरोप दिला. पुढे महाराजांनी एका चांगल्या कारागिराकडून तिन्ही मूर्तींना उजाळा दिला आणि त्यांचं जळकेपण पुष्कळ कमी करून घेतलं. शके 1813 म्हणजे सन 1891 मध्ये मंदिर बांधून तयार झालं. बापूसाहेब माने यांनी सिंहासन बांधवलं. महाराजांनी म्हासुर्णेकर शास्त्रीबुवांच्या संमतीने मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त ठरवला.
समारंभाच्या आमंत्रणांची निरनिराळ्या गावी पत्रे गेली. स्थापनेच्या 7 दिवस अगोदर महाराजांनी स्वतः देवापुढे नारळ ठेवून भजन, अखंड नामस्मरण यांच्या सप्ताहाला आरंभ केला. कामावर येणाऱ्या लोकांनाच नाही तर सबंध गावच्या लोकांना जेवण्यासाठी 8 दिवस मुक्तद्वार ठेवलं. रोज भजन, नामस्मरण, कीर्तन, पुराण, भोजन यांची अगदी गर्दी उडून गेली. शेवटी स्थापनेचा दिवस उगवला. त्या साऱ्या दिवसभर गोंदवलं गाव आनंदाने अगदी गजबजून गेलं होतं. मंदिरामध्ये श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा अत्यंत समारंभाने झाली. त्या प्रित्यर्थ महाराजांनी पाण्यासारखा पैसा खर्च केला. काशी, प्रयाग, अयोध्या, पुणे, वाई, सातारा, कराड, हुबळी, धारवाड इथून अनेक ठिकाणांहून मोठमोठे विद्वान, पंडित, वैदिक ब्राह्मण समारंभासाठी मुद्दाम आले होते. शिवाय महाराजांचे अनेक गावचे अनेक ऋणानुबंधी सुद्धा आले होते. इतकंच नव्हे तर आसपासच्या गावामधले त्यांच्या कुटुंबाला पूर्वीपासून ओळखणारे सर्व लोक त्या दिवशी गोंदवल्याला आलेले होते. तो दिवस श्रीरामरायाच्या प्राणप्रतिष्ठेचा खरा, पण एवढ्या मोठ्या समारंभात आणि एवढ्या मोठ्या जनसमुदायामध्ये सर्व लोकांच्या चित्ताचं केंद्र आणि आकर्षण कुठे असेल तर ते श्री महाराज होते. 8 दिवस त्यांच्या भोवती सदोदित माणसांचा गराडा पडलेला असे. पुरुष असो, स्त्री असो, लहान असो, म्हातारा असो, गरीब असो, श्रीमंत असो, विद्वान असो, अडाणी असो, प्रत्येकाला त्यांच्याबरोबर असावं असं वाटायचं. ते प्रत्येकाशी अत्यंत प्रेमळपणाने वागून आपल्याकडे आलेल्या मंडळींचं ईश्वर प्राप्तीकडे कसं लक्ष लागेल इकडे लक्ष ठेवून सर्व हालचाली करत होते. इतर वेळी तर ते सुरेख दिसतच, पण स्थापनेच्या दिवशी तर त्यांचं तेज अगदी ओसंडून वाहत होतं. कपाळाला मोठं केशरी गंध, गळ्यामध्ये नवीन तुळशीची माळ, अंगामध्ये नवी जरीची भगवी कफनी आणि पायामध्ये नव्या खडावा घातलेले असे श्री महाराज सिंहासनावर आरूढ झालेल्या श्रीरामरायाला डोळे भरून पाहण्यासाठी आपल्या आईनी यावं म्हणून तिला बोलवायला जेव्हा स्वतः तिच्याकडे गेले, त्यावेळी त्यांची ती आनंदमय मनोहर मूर्ती पाहून वात्सल्य प्रेमाने आईच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या आणि तिने त्यांच्यावरून मीठ मोहऱ्या ओवाळून टाकल्या. रामरायाला स्नान घालण्यासाठी पवित्र नद्यांचं, समुद्राचं पाणी आणलेलं होतं. आमंत्रणाने आलेल्या प्रत्येकाला महाराजांनी काही ना काहीतरी दिलं. प्रत्येक विद्वान पंडिताला एक एक रेशमी वस्त्र, एक एक होन दिला. प्रत्येक ऋणानुबंधीला एक एक उपरणं दिलं. मंदिर बांधणाऱ्या प्रत्येक कामगाराला एक एक धोतर, एक एक मुंडास, 5 रुपये दिले.
समारंभाला आलेल्या प्रत्येक सुवासिनीची खणा नारळांनी ओटी भरली आणि अन्नदानाला तर मुळीच सीमा नव्हती. शेवटच्या दिवशी साऱ्या दिवसभर लोकांच्या पंक्तीच्या पंक्ती उठत होत्या. त्या एका दिवशी जवळजवळ 10,000 लोक जेवून तृप्त झाले. वनवासाहून आल्यावर राज्याभिषेक झाला त्यावेळी श्रीरामरायाने जसा पोशाख केला असावा तसा त्या दिवशी रात्री त्याला घातला. सुमारे 9 वाजून गेल्यावर महाराज त्यांच्यासमोर भजनाला उभे राहिले. छत्रसिंहासनी अयोध्येचा राजा, नांदतसे माझा मायबाप, या अभंगाने भजनाला सुरुवात झाली. आधीच दिवसभर वातावरण श्रीरामनामाने भरून गेलेलं होतं. त्यात श्री महाराज स्वतः भजनाला उभे राहिले तेव्हा अगदी सुरुवातीपासूनच भजनाला रंग चढून सर्वांच्या मनोवृत्ती तन्मय झाल्या. 3 तास गोड भजन झाल्यानंतर महाराजांनी रामरायाच्या मुखाकडे अत्यंत प्रेमाने पाहिलं आणि अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा हे 2 चरण म्हटले. इतक्यात त्यांच्या ओंजळीमध्ये श्रीरामरायाच्या गळ्यामधली सुंदर गुलाबाची फुलं येऊन पडली. महाराजांनी साष्टांग नमस्कार घातला आणि ती फुलं प्रसाद म्हणून सर्वांना वाटून दिली. श्रीराम समर्थ श्रीराम.